नवीन वर्षाच्या शुभ दिनी मुहूर्तावर, नवीन वर्षाच्या शुभ दिनी मुहूर्तावर, नानांनी आणली बाई फॉर्च्युनर फॉर्च्युनर फॉर्च्युनर, नानांनी आणली बाई फॉर्च्युनर फॉर्च्युनर फॉर्च्युनर. चला चला पूजा करू आता लवकर, नानांचा जमला सारा परिवार. नवीन वर्षाच्या शुभ दिनी मुहूर्तावर, नवीन वर्षाच्या शुभ दिनी मुहूर्तावर.
आता सरपंचांसाठी, आता सरपंचांसाठी हा पाचशे एक रुपयाचं बक्षीस. हा सरपंचांकडून या ठिकाणी पाचशे एक रुपयाचं बक्षीस. हा हा
चला चला पूजा करू आता लवकर,
सरपंच.
सरपंचाचा जमला सारा परिवार. नवीन वर्षाच्या शुभ दिनी मुहूर्तावर, नवीन वर्षाच्या शुभ दिनी मुहूर्तावर, सरपंचांनी आणली बाई फॉर्च्युनर फॉर्च्युनर फॉर्च्युनर, सरपंचांनी आणली बाई फॉर्च्युनर फॉर्च्युनर फॉर्च्युनर, सरपंचांनी आणली बाई फॉर्च्युनर फॉर्च्युनर फॉर्च्युनर. लई दिवसाची मनात इच्छा, लई दिवसाची मनात इच्छा. सरपंचाच्या मनात इच्छा काय होती? फॉर्च्युनर. लई दिवसाची मनात इच्छा, प्रथम देते मी त्यांना शुभेच्छा. सरपंच कुठे? सरपंच बघू द्या जरा सरपंच. लई दिवसाची मनात इच्छा, प्रथम देते मी त्यांना शुभेच्छा.
गावचा सरपंच हाय लय दिलदार. हाय का ना दिलदार? मग सरपंचाकडून जरा काहीतरी आलं पाहिजे. येणार का नाही? पाचशेत नाही चालत.
गाडीचा गाडीचा नंबर काय आहे?
फॉर्च्युनर कितीची आहे?
सरपंच, गाडीचा नंबर काय आहे? शंभर.
गावचा सरपंच हाय लय दिलदार, शंभर नंबरचा हाय असं सरकार. नवीन वर्षाच्या शुभ दिनी मुहूर्तावर, नवीन वर्षाच्या शुभ दिनी मुहूर्तावर.
Once more, once more line आहे सरपंचांसाठी. पाचशे एक रुपयाचं बक्षीस आलं. हा.
सरपंच माणूस आहे लय दिलदार, सरपंच माणूस आहे लय दिलदार.